सोलापूर महापालिका निवडणूक दोन हजार सव्वीस अंतर्गत आमदार विजयकुमार देशमुख यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावला. डफरीन चौक येथील महिला I T I मतदान केंद्रावर त्यांनी मतदान केले. यावेळी माध्यमांशी बोलताना आमदार विजयकुमार देशमुख यांनी सोलापूरकरांना लोकशाहीचा हक्क बजावण्याचे आवाहन करत प्रत्येक नागरिकाने मोठ्या संख्येने मतदान करून शहराच्या भविष्यातील दिशा ठरवावी असे म्हटले.
महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीचा आज मतदानाचा दिवस आहे. सोलापूर म ग्रामदैवत श्री सिद्धारामेश्वरची यात्रा या म ह्या निवडणुकीच्या दरम्यान आलं आणि कालच त्याचं होम हवन हे सगळं कार्यक्रम संपलं आणि आज दारूकाम आहे. आज दारूकाम संध्याकाळी असल्यावर मी नागरिकांना सगळ्यांना विनंती करतो की सगळ्यांनी मतदान करावं आणि मतदानासाठी बाहेर यावं. आजचा सकाळचा दिवस आणि संध्याकाळपर्यंत आपण सगळे निवांत आहेत. आज कुठलाच धार्मिक कार्यक्रम आज नाही आहे यात्रेमध्ये, संध्याकाळी दारू सांगता आहे आणि त्यामुळं आपण सगळ्यांनी मतदान करावं. दुसरी गोष्ट म्हणजे या निवडणुकीमध्ये आपल्याला सगळ्याला माहीत आहे, भारतीय जनता पक्ष हा एकमेव पक्षच निवडणूक लढवत आहे, बाकी कुठलाच पक्ष निवडणूक लढवत नाही, कारण त्यांचे उमेदवार त्यांच्याजवळ राहिले नाहीत. सगळ्याचेच उमेदवार इकडून तिकडे तिकडून इकडे पळापळी असल्यामुळं त्यांचे उमेदवार त्यांच्याकडे नसल्यामुळं भारतीय जनता पक्ष एकमेव पक्ष असल्यामुळं कमीत कमी पंच्याहत्तर जागा यायला पाहिजे. सोलापूर शहरामध्ये गेल्या पाच वर्षामध्ये ज्या जाहीरनामा होता आमच्या भारतीय जनता पक्षाने निवडणुकीच्या वेळी काढलं होतं, ते जाहीरनामा जवळपास आम्ही नव्वद टक्के पूर्ण केलेला आहे. आणि सोलापूर शहराचा विकास अलीकडच्या काळामध्ये बघितलं तर या आठ दहा वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात विकास या सोलापूर शहराचं, ज्या काही हदवाढ असू दे, तीस तीस वर्ष झालं तिथं त्या ज्या काही सुखसुविधा त्यांना मिळत नव्हत्या, मूलभूत सुविधा, त्या सुविधा देण्यामध्ये भारतीय जनता पक्ष यशस्वी ठरला. जवळपास नव्वद टक्के हद्दवाढ भागामध्ये आम्ही पण न शुद्ध नळाचं पाणी व लाईट, रस्ते, ड्रेनेज ह्या सगळ्या कामं पूर्ण केलेल्या आहे. आणि आपल्या या शहराचा विकास करायचा असेल, आपल्याला असंच विकास पुढे जायचा असेल तर भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागं नागरिक उभा.
महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहरात उत्साहाचे वातावरण असून नागरिक मोठ्या प्रमाणात मतदानासाठी घराबाहेर पडत आहेत.